श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का दुपारची जेवण? झाले का दुपारची जेवण? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना, नवीन जॉईन झालेल्यांना Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर नक्की तुम्ही जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास कॉमेडी व्हिडिओ असतात, आवडल्यास. हाय, नमस्कार सर्वांना. ब्लाऊज शिवते मी, लेडीज टेलर आहे. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे?
श्री स्वामी समर्थ सर्वांना, नवीन जॉईन झालेल्यांना. Ashwini Somoshi म्हणून आमचं कॉमेडी चॅनल आहे. नवीन असेल तर नक्कीच भेट द्या. व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी लेडीज टेलर आहे. ड्रेस, ब्लाऊज, गाऊन वगैरे पूर्ण शिवते. ब्लाऊज झाले, आता गाऊन शिवायला घेते मी. भरपूर जण आहे, लाईक करा. Ashwini Somoshi म्हणून आमचं कॉमेडी चॅनल आहे. मी कर्नाटकहून बोलत आहे आपल्या संग. तशी आमचे गाव जुन्नर आहे. जुन्नर, पुणा, पुणा जिल्हा, जुन्नर तालुका. कर्नाटकला मिस्टर जॉब करतात. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर नक्की भेट द्या तुम्ही. कॉमेडी चॅनल, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेवण झाले का सर्वांचं? दुपारच्या लाईव्ह मध्ये मी म्हणजे काम करता करताच लाईव्ह घेत राहते. संध्याकाळी 7:30 वाजता मी पुन्हा लाईव्ह येत असते. त्यावेळेस मी पूर्ण काम म्हणजे पूर्ण काम झालेलं असतं आणि निवांत मस्त गप्पा मारत राहते त्यावेळेस. जे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. Ashwini Somoshi म्हणून चॅनलचं नाव आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात. ब्लाऊज झाले, आता मी गाऊन घेतले शिवायला. प्रिन्सेस कट ब्लाऊज होता, कंप्लीट झाला प्रिन्सेस कट ब्लाऊज. त्याला प्रेस वगैरे करायची राहिलेली. जेवण झाली का सर्वांची?
दुपारची सर्वांची जेवण झाली का? काय चाललंय बाकी? दुपारचं माझे काम चालू असतं, म्हणजे ब्लाऊज वगैरे राहतात, ब्लाऊज कस्टमरचे ब्लाऊज वगैरे शिवत राहते. 7:30ची लाईव्ह जेव्हा असते, 7:30ला रोज दररोज लाईव्ह असते मी, तेव्हा पूर्ण फ्री असते मी. रवींद्र ट्युशन घ्या, ट्युशन घ्या. रवींद्र भाऊ नमस्कार. कुठं आहात दादा तुम्ही? नमस्कार दादा. भूषण भाऊ नमस्कार. दुपारचे जेवण झाले का? हाय. भाऊचं जेवण झालंय का? भूषण भाऊ, आपण कुठं कुठं आहात? या ना. काय करता? चालतंय? चालतंय?
त्याला लवकर फोन करून बोलून घे. आम्ही इथलंच आहे ना, जाऊ द्या. ए तू ये इकडून निघरी निघरी निघरी. गोकुळ भाऊ नमस्कार. इकडे पैसे कुठे ठेवायचे? म्हणजे पैसे कुठे ठेवायचे? म्हणजे इकडे पैसे कुठे ठेवायचे, कुठे ठेवायचे पैसे म्हणजे कळलं नाही. माझी भाची आलेली, मुलीला ट्युशनला घेऊन गेले, आज मी नाही गेले. तेव्हा त्यांना म्हणत होते या संध्याकाळी या म्हटलं इकडं. त्यांना जेवायला आमंत्रण केलं आणि तुम्हालाही करते, तुम्ही या संध्याकाळी जेवायला. नमस्कार ताई. ताई तुम्हालाही नमस्कार. ताई तुम्हाला संध्याकाळचं आमंत्रण देते. आता खूप काम करता मी तुम्हाला म्हणजे बहुतेक व्हिडिओ मध्ये दाखवले का इकडले महागाई पण तेवढीच असते ना, त्या हिशोबानेच काम करतो. मागच्याच व्हिडिओ मध्ये मी दाखवले भाज्या वगैरे, मग ते पूर्ण भाज्यावाल्याला द्यायला पाहिजे ना तेवढे. दुकानवाल्यांच्या बँकेमध्ये ठेवतो, भाज्यांवाल्यांच्या बँकेमध्ये ठेवतो पैसे. आता कळलं मला पैसे कुठे ठेवते, सांगते. दुकानवाल्यांच्या भाज्यावाल्यांच्या बँकेत ठेवते. तुम्ही पण तुमचंही दुकान आहे ना, तुम्ही इकडे दुकान टाका, म्हणजे तुमच्या जवळ ठेवायला द्या जाऊ. तुम्ही पण इकडे दुकान टाका, म्हणजे आम्ही तुमच्या जवळ ठेवायला देऊ पैसे. भाऊ केळी इकडं केळी डझनवर नाही भेटत आम्हाला, केळी सुद्धा आपल्याकडं डझन.
जुली.
हॅलो ताई. हो शीतल ताई, सायंकाळी नक्की या, तुमच्या भावाचा बर्थडे, जेवायला या, आमंत्रण करते तुम्हाला, भावांना पण करते. मस्त आहे. शीतलताईंचा दादा कोंडक्याचा व्हिडिओ मस्त आहे, बघितला नाही मी दादा, तुम्ही बघितला असेल तर मी नाही बघितला अजून. मी कधी कधी पूर्ण नाईटला म्हणजे काम पूर्ण झाल्याच्या नंतर बघते मोबाईल. ताई करते आराम, म्हणजे जास्त असंच ब्लाऊज वगैरे असतात, मग आणावं लागतं, असंच टाइमपासच जास्त होतो, काम पण जास्त होत नाही. तरी आज मुलीला सोडायला नाही गेले, भाची होती, भाचीलाच म्हटलं तुम्ही जा म्हणून, त्यांना ट्युशनला घेऊन. आज बसलेच नव्हते मशीनवर. दुपारी जरा गुलाबजाम बनवले, मुलींचं चाललं होतं काहीतरी बनव आई, तेव्हा गुलाबजाम बनव, तेव्हा पण थोडे वेळ लाईव्ह घेतलेली. आता परत जेवणाची पण तयारी करायची, आता त्यांना पण आमंत्रण केलं, जेवायला काही जास्त काही बनवणार नाही. महिला शक्ती, धन्यवाद गोकुळ भाऊ, महिला शक्ती म्हणतात. आज मुलींना आणायला पण लेट झालं जरा, बाहेर तिकडे पण बाहेर गेलते. धन्यवाद दादा. शीतलताई तुम्हाला धन्यवाद म्हणतायत गोकुळ दादा. तरी आज हो ताई तुम्हालाच नाही आम्हाला पण पाठवलं संत्री, नाशिक वरून आपल्याला सर्वांना पाठवेल ते त्या ताई, पूर्ण युट्यूब फॅमिलीला पाठवशाल ना ताई नक्की? नागपूरची संत्री नक्की पाठवा आम्हाला सर्वांना, आम्हाला पण खूप आवडते संत्री. संत्री आम्हालाही खूप आवडते, मुलींना पण आवडते. तर म्हणजे मार्केटला गेलो आणते, 1-1.5 किलो आणावंच लागते. हो पाठवेल, पाठवणार आहे बघा ताई सुद्धा.
ताई म्हटल्या तेवढंच खूप झालं, छान वाटलं असं म्हटल्या. म्हणजे आता एक फॅमिलीची आपली, एकमेकांचं म्हणजे बोलण्यामध्ये टाइमपास होतो आणि एक दुसऱ्यांना सुद्धा आपण हे करतो, एकमेकाच्या लाईव्ह जातो, मस्त वाटतं. गोकुळ भाऊ म्हणत ते पैसे कुठे ठेवतात दादा? आता आम्ही दुकानात गेले होते, की मुलीच चाललं होतं केळी आणि घ्यायची आणि ते केळी कच्ची होती दुकानामध्ये, म्हणजे संपली होती. तरी केळी 90 रुपये किलो केळी होती आज. 90 रुपये केळी केळी होती. म्हणजे फक्त मी विचारलं भाव, नाही आणली. मग भाजी भाजी चांगली आणली फक्त थोडीशी. का बरं खाणे बंद करायचे दादा? खाणं का बंद करायचं? आपण तर काम तर खाण्यासाठीच करतोय ना. ताई, वाढदिवसाचं गिफ्ट संत्री पाठवा. दादा म्हणतायत वाढदिवसाचं गिफ्ट संत्री पाठवा. ताई, पाठवून द्या संत्री मग, स्वस्तात मस्त. हो. 90 रुपये किलोवर भेटतात दादा इकडं. डझनवर नाही भेटत, किलोवर भेटतात. हो, किलोवर केळी 90 रुपये किलो. मग किलो मध्ये म्हणजे म्हणजे आणलीच नाही मी, बघितलं फक्त, कच्ची होती केळी, मग तेव्हा घेतलीच नाही मी. आणि शक्यतो मी केळी विकत घेतच नाही मग, कारण की आम्ही जिथे राहतो ना ते अंकलच आम्हाला केळी देतात, त्याची केळीची बाग आहे. मग ते केळी ठेवतात मुलींसाठी असं. म्हणजे खूप चांगले आहेत ते अंकल. त्यांचे मुलं वगैरे इथे नसतात, दुबईला असतात. मग तेच आपल्या फॅमिली सारखंच राहतात. आम्ही म्हणजे त्यांच्या संग, ते पण मुलींना खूप जीव लावतात. आत्ता सध्या मी जाऊन आले दुकानातून आणि त्यांनी एक लंगर, पूर्ण केळाचा लंगर आणून ठेवला बाहेर.
पूर्ण एक नंतर आता पिकल्यानंतर ते आताच म्हटले म्हणजे माझ्या बारक्या मुलीला का पिकल्यानंतर तुझेच म्हणून. ते प्रत्येक वेळेस आल्यावर म्हणजे छोट्या मुलीवर जास्त प्रेम करतात ते. तिच्यासाठी काही पण आणलं का तुझ्यासाठी, म्हणजे तिच्यासाठीच म्हणतात. तुम्हाला मी दाखवते तो नंतर. अंकल रहने दो, मैं बाद में करेगा, रहने दो, हवा आता है ना अभी. बघा एवढं मोठं आ हा नंगर आमच्यासाठी अंकलने आणून ठेवलाय. क्या बोला? गेस्ट लोग आ रहा है क्या? वही मैं बोल रहा है, हवा आ रहा है ना अभी. Okay okay okay. ते अंकल आहे आमचे, खूप जीव लावतात मुलींना. हाँ हाँ, नाइटी से टीचिंग कर रहे हैं. काय सायंकाळी परत गुलाबजामुन करतील हो. पडतील हो. गुलाब गोकुळ दादा मस्त. गोकुळ दादा तसे खूप कॉमेडी करतात आणि तेवढीच टाइमपास होतो. नमस्कार ताई, नमस्कार दादा. अंकल झाडू मारते बाहेर, पाहुणे येणार आहे म्हणून लवकर मारते झाडू, नाही तर मी मारत राहते अंगणात झाडू रोज. नमस्कार दादा, लाईक धन्यवाद. दाजी कामावर आहे दादा.
गोकुळ भाऊ आल्यानंतर कॉमेडी होते आपल्या लाईव्हवर. आता गोकुळ भाऊ जर लाईव्ह नाही आले तर मग लाईव्ह अशी सुनी सुनी वाटते. हो का नाही हो शीतलताई, बरोबर आहे ना? त्यांनी कुठे टेन्शन घेतलं, ते पाठवणार आहे. शीतलताई, तुम्ही टेन्शन घेतलं का? गोकुळ भाऊ म्हणतात शीतलताई टेन्शन घेतलंय म्हणून. टेन्शन घेऊ नका म्हणतात तुम्हाला. तुम्ही टेन्शन घेतलं का? पाठवणार आहे ना तुम्ही नक्की? गोकुळ भाऊ म्हणतात वहिनी नका नका घेऊ टेन्शन, संत्री नका पाठवू. गोकुळ भाऊ, 7:30 वाजता नक्की या लाईव्ह. गोकुळ भाऊ, संतोष भाऊ तुम्ही आणि शीतलताई तुम्ही, जेवढे लाईव्ह असाल ना तेवढ्यांनी नक्की 7:30ला यायचंय. मी बंद करते लाईव्ह आता, भरपूर टाइम झाला. परत येते, म्हणजे लगेच नाही, थोड्या वेळाने.